रामकृष्ण हरी. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या मित्रांनो मनपूर्वक सर्वांचं स्वागत आहे. आज मी आलेलो, तुम्ही बघू शकता आमच्याकडं लोकांच्या खोडवायती त्याच्यात आणि लोकांनी आतमध्ये शेतात हायब्रिडचं बियाणं केलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता आता हायब्रिड पोषलेले आहेत आणि असं खूप छान सुंदर वैरणच्या वैरण होते आणि दाण्याच्या दाणे भेटतात. त्यामुळं आज शेतकरी खूप सारे विचार करतात. शेत असं डबल पीक घेण्याचा विचार चांगला असतो शेतकऱ्याचा नेहमी. आणि तुम्ही बघू शकता, बाप बाप हात करा माग बाप. बघा मान डोली होती ते तुम्हाला जुमे करून. बापू जरा हात करा की आमच्या जोडे मित्रांनी दिसू द्या हात तुमचा. बघा कोराड्याच्या दांडावर करून दाखवते ती गजे जे भ्या घालते रे तुम्हाला मित्रांनी माझ्या भ्या घालते त्या कोराड्याचा दांडा दाखवून की मला डिवचू नका, झोपलेल्या सापाला डिवचू नका. आणि खूप छान आणि सुंदर असे हायब्रिड केलेल्या आतमध्ये आणि हायब्रिडचं पीक चांगल्या रीतीने आलंय. ते तुम्ही बापूंनी बघू शकता, बापूंनी कुऱ्हाड बॅक साईडला केल्या आणि बापू सारखा असं कॅमेराच केला की लगेच बघा पळ काढतील. काकडीचं म्हणणं चांगलं आहे बापू आहे तुम्ही. हो मित्रांनी आमचं ऐकलं नाही, सांगा की तुमचे केलेल्या काकडीचं काय स्वरूप कसं आहे?
चांगले आहे.
हा.
हो, चांगले आहे ते.
आणि पुढं पुढं काय?
वाकडे आहे, तिकडे आहे.
आता मार्केटमध्ये बघायला गेलं तर जिकडं तिकडं काकड्याचा लय भरमार आहे. जिथं तिथं ज्याच्या त्याच्या वावरात काकड्याच काकड्या येतात. आज मी काल पाटणला गेलो होतो, तर पाटणला गेल्यानंतर मी माझ्या डोळ्यानं बघितलं, पाटीला लागून पाटी लावलेली होती विक्रीसाठी. खूप अशी लोकांची गर्दी झाली होती काल पाटणमध्ये. का पाल बाजार नसून सुद्धा 14-15 काकड्याच्या पाट्या होत्या, 14-15. मग विचार करा, नऊ रस्ते 10 ते 12 पाट्या होत्या आता आणि मल्हारपेठ तर 6 ते 7 पाट्या होत्या आता. मग या मला सांगा मित्रांनो, हे एवढ्या काकड्या खपवायच्या कशा आणि माल उठवायचा किती? हा कुठं कुठं उठू म्हणून माल उठवायचा काकड्याची. आता जिकडे बघेल तिकडे काकड्या झाल्या त्या माणसांना असं पहिलं वाटायचं की काकड्यात जास्त पैसा आहे, पण आता म्हणून तर लोक काकड्या करते ती. आणि काकड्यांच्यापासून बऱ्याच लोकांना नुकसान व्हायला लागले. का ते एवढं जडसड उचलून घेऊन जायचं डोक्यावरनं आणि ते बाजारात गेल्यावर त्याला दर नसणार. 10 रुपयाला ढीग, 10 रुपयाला ढीग लावायचा, 10-12 10-12 काकड्याचा. मग ते 10-12 काकड्याचा ढीग 10 रुपये विकायचा, म्हणजे आपल्याला नेले इथून घेऊन झालेली मजुरी तरी परवडली पाहिजे आपल्याला. आणि मजुरी न परवडल्यामुळं माणसं खूप वैतागली. तो काय काय तर माणसं गोरासनी काकड्या घालायला लागले, ते काय करणार सांगा. आणि आमचं अनोखे अजून बापूजी आमच्या फडाला अजून काकडी चालू झाली नाही. ज्या वेळेला सगळ्यांच्या काकड्या संपतील त्यावेळेला आमचा बापूचा फड चालू होणार, बापूच एकटा किंग होणार. मग मग 20 रुपये, 20 रुपये पावशेरना काकडी करणार आमचा बाप. ज्या वेळेला कुणाच्या काकड्या नसणार त्यावेळेला बापूजी आमच्या काकड्या येणार. अजून आत्ता जर आपण जाऊया बापूंच्या पाशी, विचारूया कसं कसं काय फुलकळी चालू झाली का, माहिती जरा घेऊया बापूंची. काकड्यांच्या विषयी काय म्हणणं आहे त्यांचं. काय म्हणायचं, हाल अवस्था कशी आहे आता चालूला? फुलं बैल लागले का नाही का अजून? फुल बाहेर पडले का नाही काकडीचं?
काय माहित.
अहो आहे आहे का झालं का राव? तुम्ही रोज बघेल तर वावरात फवारला तर हसताय कशाला गालातल्या गाल? जरा आमच्या मित्रांच्याकडे बघून जरा हसा की. अहो सांगा तर, माहिती तर द्या.
फुलात आहे आता.
आता फुलात आहे का? म्हणजे अजून एक आठवडा लागलं का फळ लागायला?
15 दिवस.
15 दिवस. मग 15 दिवसात हे फळ सगळे निवाळते, ती येते बापू माझा लाईनीत. मग म्हणजे आपला 15 दिवसानं बाजार चालू होणार. 20 रुपये पावशर. आता 20 रुपये किलो चालले तिथं बापू माझा 20 रुपये पावशरनं काकडी विकणार दुरळाच. तुम्ही आता मित्रांनो ऐकलेलं आमच्या बापूचं मनोगत. 20 रुपये पावशेरनंच बापू काकडी विकणार आता इथनं पुढे. आता निवांतवाणी फळ लागणार आहे बापूच्या काकडीला, त्यामुळं बापू हा 20 रुपयेनंच, 20 रुपये पावशेरनंच काकडी विकणार आहे, आता त्यांचं असं म्हणणं आहे. बापू कुठल्या वावरावर पलटी मारायला सांगितलं तुम्ही? राव तुम्ही राव बापूराव बोलत नाही बरं का राव मित्रांच्या बरं. आमचं लई मित्र नाराज होते ते आमचं कधी कधी म्हणते तर बापू बोलत नाही ते आमच्यावर कमेंट करून सांगते. तर जरा सुरेश बापूंच्या बरोबर तुमच्या आम्हाला सुरेश बापूचा स्वभाव आवडतोय, सुरेश बापू लई बोलत नाही ते आमच्यावर. म्हणजे असं काय राग बीग आहे का त्या मित्रांचा माझ्या तुम्हाला? युट्यूबवरच्या मित्रांचा राग वगैरे काय आहे का सांगा असं बापू.
काय नाही बाबा, चल घरी.
हा बघा, हे असं आपण असा प्रश्न विचारला की डायरेक्ट घरी जायचंच वार्ता करते ती बघा. आणि तुम्ही कधी बी बघू शकता, नेहमी बघा असंच करत असते आमच्यावर. आणि सारखं रागात, सारखं रागात ना बघा, गालाच्या गालात कसं असते, कसं असते गालाच्या गालात. काम आहे बापूच आमच्या.
आयला तुला तुझ्याशिवाय काय याड नाही.
हो, हे हे कसलं हायब्रेड आहे बापू?
हा ब्रेड आहे.
कुठला हायब्रेड आहे बापू?
9 नंबर हा ब्रेड आहे.
हे 9 नंबरचा हायब्रेड आहे का?
तुला लागायचं आहे का?
नाही नाही, तसं नाही विचारते, माहिती पाहिजे हो शेतीतली, शेतकऱ्याला शेतीतली जास्त माहिती.
हे 9 नंबरचं हायब्रिड आहे आणि हे हायब्रिडचं बियाणं ह्याच्याकडलं आहे, तांबरानावला आहे हायब्रिडचं बियाणं आणि आम्ही तांबरानावरच आहे आणि तिथंच हा शूट चाललेला आहे आमचा तांबरानावर. मित्रांनो, तुम्ही बघू शकता.